बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पाहा मुंबई वार्ता न्यूज मराठी अंबरनाथ मध्ये शिवसेनेकडून विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले हा कार्यक्रम कुंटोली भवानी चौक या परिसरात राबविण्यात आला असून या कार्यक्रमात शहरातील विविध विभागातून गोरगरीब गरजू विद्यार्थी व पालकांनी शालेय साहित्य घेण्यासाठी हजारोच्या संख्येने गर्दी केली होती शिवसेनाच्या वर्धापन दिनाची औचित्य साधून शिवसेना अंबरनाथ शहर प्रमुख अरविंद वालेकर आणि वालेकर कुटुंबीय तसेच शिवसेना परिवाराच्या वतीने मागील अनेक वर्षापासून अंबरनाथ शहरात गोरगरीब शाळे साहित्य वाटपाचा उपक्रम राबविला जातो त्या अनुषंगाने एकवीस जून ला अंबरनाथ पूर्वेला शहर शाखेबाहेर विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले तर रविवार दिनांक बावीस जून रोजी अंबरनाथ पश्चिमेच्या कुंटवली भवानी चौक परिसरात गोरगरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता या उपक्रमात शालेय साहित्य घेण्यासाठी अक्षरशः हजारोच्या संख्येने नागरिकांनी गर्दी केली होती यावेळी ज्येष्ठ नागरिकांना छत्र्यांचे देखील वाटप करण्यात आले शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या राज शिकवणीप्रमाणे दरवर्षी आम्ही हा उपक्रम राबवत असून गरजूंपर्यंत शाळे साहित्य पोहोचवणे हा या मागचा उद्देश असल्याचं यावेळी माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर आणि माजी नगरसेवक निखिल वाळेकर यांनी सांगितले अंबरनाथ पश्चिमेचा कुंटोली भवानी चौकात हा कार्यक्रम पार पडला या कार्यक्रमाला शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर माजी नगरसेवक निखिल वालेकर यांच्यासह अंबरनाथ शहरातील माजी नगरसेवक शिवसेनेचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते मुंबई वार्ता प्रतिनिधी अंबरनाथ खरोखर या अंबरनाथ शहरातले नागरिक हे नेहमीच शिवसेनेच्या बरोबर राहिलेले आहेत त्यांचा आशीर्वाद आम्हाला नेहमीच मिळत असतो आणि म्हणूनच आम्ही गेली पस्तीस वर्ष या अंबरनाथ शहरामध्ये या नागरिकांपर्यंत पोहोचण्याचं विविध माध्यमातून आम्ही म्हणजे आता आपण बघत असाल की इथे कालपासून शालेय साहित्य वाटपासाठी आम्ही लोकांना विनंती केली होती त्या अनुषंगाने त्यांनी या ठिकाणी काल परवा दोन दिवस आम्ही फॉर्मचं वाटप केलं आणि आज प्रत्यक्ष हे साहित्याचं वाटप या ठिकाणी होत आहे आपण बघताय की कि खरंच किती गरज आहे नागरिकांना शिक्षण हे सगळ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे आमच्या भागातले जे नागरिक आहेत ते गरजू आणि हातावर पोट भरणारे नागरिक आहेत तर त्यांना कुठेतरी शिवसेनेच्या माध्यमातून शाळा शिकण्यासाठी त्यांच्या पाल्यांना थोडासा काय हातभार होईना आम्ही लावण्याचा प्रयत्न करतो गेली पस्तीस वर्ष हा कार्यक्रम आम्ही करत आहोत शिवसेना कुंटल विभागे शाखेच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाही मोफत शालेय साहित्याचं वाटप आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत छत्रीचा वाटप हा कार्यक्रम आम्ही इथे केलेला आहे बाळासाहेब म्हणजे शिकवण ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण या अनुषंगाने आम्ही आज इथे हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमासाठी आपण बघत आहात मोठ्या संख्येने नागरिक या कार्यक्रम कार्यक्रमाचा लाभ घेत आहेत आणि ज्येष्ठ नागरिकांपासून लहान मुलांपर्यंत लहान मुलांना वया असतील बॅग असेल आ, दप्तर असेल तुमचं कंपास असेल बॅग असेल अशा सामान आपण शिवसेना शाखेच्या वतीने मान्य खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब शहरप्रमुख अरविंद वाळेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथे करत आहोत